नमस्कार. किंमत. लेखक - श्रीपाद सप्रे. अभिवाचन - अनुराधा कर्वे. चला, उद्या महिन्यातला दुसरा शनिवार, सुट्टी आहे, जरा आरामात उठलं तरी चालेल असा विचार करत त्याने अंथरुणावर अंग टाकलं. तिला मात्र बराच वेळ झोप नव्हती. आपल्याला हे सर्व जमेल ना? सर्व नीट सुरळीत व्हायला हवं. जमेल. न जमायला काय झालं? नव्हे नव्हे, जमायलाच हवं. विचार करता करता कधीतरी उशिरा तिला झोप लागली. ती सकाळी जेव्हा उठली तेव्हा नवरा, मुलगा आणि सून डाराडूर झोपलेले होते. ती चहा नाश्त्याच्या तयारीला लागली. हळूहळू सर्वजण डायनिंग टेबलवर जमले. चार जणांच्या डिश बघून नवरा म्हणाला, आज वटपौर्णिमेचा उपास करणार नाहीस का? नवऱ्याचा प्रश्न साधा सरळ असला तरी तिला प्रश्नातला खवचटपणा लक्षात आला होता. नाही, आज एका रिसॉर्टवर जातीये. उद्या रात्री जेवूनच येईन. मला यायला उशीर झाला तरी तुम्ही काळजी करू नका. माझ्याकडे किल्ली आहे. मी दार उघडून येईन. तुमची झोपमोड होऊ देणार नाही. अशी कशी काय ही अचानक जातीये? या विचाराने तिघांच्या तोंडातला घास तसाच राहिला होता. आपल्या टायमिंगवर ती बेहद्द खुश झाली. नवऱ्याने अडकलेला घास पाण्याच्या घोटाबरोबर आत ढकलला. मुलाने चेहरा शक्य तितका भावनारहित ठेवला होता. ठीक आहे, हा तुमचा निर्णय आहे असं दर्शवत सुनेनं किंचित खांदे उडवले. अगं कुठे जाणार? काय करणार आहेस? कोणाबरोबर जाणार आहेस? काही सांगशील का नाही? आवाजावर नियंत्रण ठेवत नवऱ्याने विचारलं. पन्नासच्या वर वय असलेल्या व्यक्तींची मुक्त छंद नावाची संस्था आहे. मी या ग्रुपबद्दल कोणाकडून तरी ऐकलं होतं. हा ग्रुप महिन्यातून दोन दिवस एक रिसॉर्ट बुक करतो. ते दोन दिवस तिथे जमलेले सर्वजण एकमेकांशी गप्पा मारतात, चर्चा करतात. अगदी वैवाहिक जीवनापासून ते साहित्य, संगीत, व्यावसायिक करिअर अशा कोणत्याही विषयावर गप्पा होतात. विषयाचं बंधन नाही. तुम्ही तुमच्या जिव्हाळ्याच्या विषयावर समविचारी पार्टनरबरोबर गप्पा मारायच्या. कंटाळा आला की खायचं प्यायचं, आराम करायचा, गाणी गायची. थोडक्यात तुमचं मन जे म्हणेल ते करायचं. तिथे दोन डबल सिंगल बेड असलेली बरीच कॉटेजेस आहेत. शिवाय एक दोन डॉर्मेटरीज आहेत. कॅरम, बुद्धिबळ, पत्ते असे बैठे खेळही आहेत. लायब्ररी आहे, swimming pool, rain dance, karaoke असं बरंच काही आहे. समजा कॉटेजमध्ये झोपण्याचा निर्णय घेतलास आणि कोणी महिला पार्टनर मिळाली नाही तर? आपली अस्वस्थता लपवत नवऱ्याने विचारलं. तर खरं म्हणजे तसा विचारच केला नाही, पण अगदीच वाटलं तर डॉर्मेटरी आहेच. एवढा घाबरू नकोस रे. तुझ्या बायकोची पन्नाशी उलटली आहे. आता कोणी उचलून पळवून देणार नाही तिला.
आपल्यात इतका व्रात्यपणा अचानक कुठून आला हे तिला कळलं नाही. तिची सून तर अवाक होऊन पाहत होतीच, पण तिच्या उत्तराने मुलाच्याही चेहऱ्यावरचे भाव बदलत होते. आणि मीही तुझ्याबरोबर आलो तर? कित्येक वर्षांनी आपला नवरा इतका पझेसिव्ह झाला आहे हे बघून तिच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. काहीच हरकत नाही, फक्त दोन दिवस तू तुझे पार्टनर शोधून त्यांच्यासोबत राहायचं आहे. तशी त्या संस्थेची अटच आहे. बाबा, तुम्ही आधी नीट विचार करा हां, आणि नंतर निर्णय घ्या, कारण दोन दिवस अनोळखी व्यक्तीसोबत राहणं तुम्ही एन्जॉय कराल का? मुलांनी वास्तविक कल्पना दिल्यावरही तो म्हणाला, तिथे टी व्ही असेलच ना, मी टी व्ही बघत बसेन. मुलाने आणि सुनेने एकाच वेळी हैराण होऊन त्याच्याकडे पाहिलं. ती मात्र खाली मान घालून नाश्ता संपवण्यात मग्न होती. तू मजा करायला चाललीस, पण आमच्या जेवणा खाण्याचं काय? चिरक्या आवाजात नवऱ्यानं अंतिम शस्त्र काढलं. तिनं उत्तर न देता शांतपणे सुनेकडे पाहिलं. त्या थंडगार नजरेचा सुनेने ह्यापूर्वी कधी अनुभव घेतलेला नव्हता. ती गडबडीने म्हणाली, हां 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 बाबा, मी आहे ना, आपण मॅनेज करू काहीतरी. कपडे, आवडती एक दोन पुस्तकं आणि आणखी काही किरकोळ वस्तू भरून तिनं बॅकपॅक खांद्यावर टाकली. पायात स्पोर्ट्स शूज घातले, डोळ्यावर गॉगल चढवला. घराबाहेर पाऊल टाकताना तिने विवंचना घरातच सोडल्या होत्या. सोनचाफ्याचं फूल, पेन, नोटपॅड, कॉटेजची किल्ली देऊन सर्वांचं रिसॉर्टवर स्वागत करण्यात येत होतं. कॉटेजमध्ये बॅग ठेवून ती चहा प्यायला गेली. एका मोठ्या अमराईत चहा कॉफीची व्यवस्था करण्यात आली होती. एखाद्या झाडाखाली बसून चहा पिण्याचं सुख ह्यापूर्वी तिनं कधीच अनुभवलं नव्हतं. चहापान झाल्यावर एका हॉलमध्ये सर्वांना बोलावण्यात आलं. छोट्याशा स्टेजवर सत्तरीचे गृहस्थ आणि साधारण त्याच वयाच्या बाई उभ्या होत्या. मुक्तछंद या उपक्रमात आम्ही तुमचं मनःपूर्वक स्वागत करतो. पुढचा दीड तास हा फक्त आणि फक्त तुमचा आहे. ह्या दीड दिवसात काय करायचं ते तुम्ही ठरवायचं आहे. जे कराल त्यातून स्वतःला ओळखण्याचा प्रयत्न करा. समविचारी मित्रमैत्रिणी शोधा. अर्थात तसा आग्रह अजिबात नाही हं, कारण तुम्हीच स्वतःचे प्रथम मित्र आहात. खूप धमाल करा. आणि बरं का, एन्जॉयमेंटचंही अजीर्ण होतोय असं वाटलं तर ह्या विस्तीर्ण आमराईत कुठेही जाऊन ध्यानस्थ व्हा. वाटलं तर एखाद्या झाडाखालच्या पारावर अंग सैलावलं ना तरीही चालेल. आधी नुसता फेरफटका मारू, मग ठरवू काय करायचं ते, असा विचार करून तिने निरुद्देश चालायला सुरुवात केली. तंद्रीत अचानक ती स्विमिंग पूलच्या समोर येऊन उभी राहिली.
तिथे तीन चार जण पाण्यात डुंबत होते. ती गडबडीनं मागे फिरणार तेवढ्यात तिला हाक ऐकायला आली, ए मुली, लाजू नको, ये इकडे. पन्नास वयाची अट असताना इथे मुलगी कशी काय आली हे पाहण्यासाठी तिनं मान वळवली. नऊवारी साडीतल्या एक आजी स्विमिंग पूलमधून बाहेर येता येता तिलाच हाक मारत होत्या. पन्नाशी उलटलेली मुलगी, तिला गंमत वाटली. तोपर्यंत आजी तिच्याजवळ पोचल्या होत्या. तिला शेकहँड करत त्या म्हणाल्या, मी अरुणा प्रधान. तुला पोहता येत नसलं तरी नुसतं डुंबायला येऊ शकतेस. अगं पाण्यात शिरलं ना की तन आणि मन आपोआप हलकं होऊन जातं. जगाचा विसर पडतो, षड्रिपू गळून पडतात. मला तर आई भेटल्यासारखं वाटतं. पाण्याला आईची उपमा दिलेली पाहून ती हळवी झाली. बराच वेळ त्या दोघी पाण्यात खेळत राहिल्या. खेळताना मध्येच ती प्रधान आजींना म्हणाली, मला तुमच्याबद्दल जाणून घ्यायला आवडेल. आधी जेवूया, मग झाडाखाली बसून गप्पा मारू. जेवण झाल्यावर एक छानशी जागा बघून तिथे ऐसपैस बसल्यावर आजी म्हणाल्या, माझ्याबद्दल मी तुला सांगते, तूही मनमोकळेपणानं स्वतःबद्दल सांग. आधी तू बोलतेस का मी बोलू? आधी मी बोलते, असं म्हणून तिनं सकाळी घडलेला किस्सा सांगितला आणि म्हणाली, तीस वर्ष व्रतवैकल्य केली, उपास तापास केले, जे केलं ते नक्की कोणासाठी केलं असं आत्ताशा माझ्या मनात यायला लागलंय. कारण जे काही मी करते ते मला वाटतं म्हणून करते असा सर्वांचा भाव असतो. माझ्या राबणाला, माझ्या भावनांना किंमत नाही असं आताशा वाटू लागलंय. पण आता बास झालं असं मी ठरवलं आणि इथे येण्याचा निर्णय घेतला. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगायची होती. आमच्या संसाराला तीस वर्ष झाली. आत्तापर्यंत नातं परिपक्व व्हायला हवं होतं नाही? पण काहीतरी मिसिंग आहे असं उलटंच वाटायला लागलंय. अपूर्णतेतच खरा आनंद आहे, भिन्नतेतच गंमत आहे वगैरे विचार डोक्यात येतात. पण हे सर्व भंपक आहे असंही वाटतं. तीस वर्षांनंतरही पावलोपावली मतभिन्नता. खरं तर आम्ही नाटक सिनेमाला जातो, हॉटेलिंग करतो, वर्षातून दोन तीन ट्रीप असतात. पण आता हेही सर्व रुटीन झाल्यासारखं वाटतं. सगळं नीरस होत चाललंय हो. नवरा वाईट नाही, पण टिपिकल पुरुषी मनोवृत्ती आहे. सध्या मी गोंधळलेली आहे. मला नेमकं काय हवं आहे ते कळत नाही आहे, पण खात्री आहे की कधीतरी सापडेल. तोपर्यंत शोध घ्यायचा आहे. त्याचाच भाग म्हणून मी इथे आली आहे. दीर्घ श्वास घेऊन ती थांबली. आता आपण बोलायचं आहे हे ओळखून प्रधान आजींनी डोळे मिचकावत तिला विचारलं, तर काय जाणून घ्यायचं आहे माझ्याबद्दल? किती छान आहात तुम्ही. खरं तर स्वतःविषयी जे जे सांगाल ते सर्व ऐकण्याची उत्सुकता आहे. ह्या तिच्या वक्तव्यावर प्रधानाजी हसून म्हणाल्या, मी अरुणा प्रधान, वय वर्ष शहात्तर, एक मुलगा आहे, ऑस्ट्रेलियात असतो. पस्तीस वर्ष अर्धांगिनी होऊन संसार केला. आता गेली पंधरा वर्ष लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहते. नाही नाही, गैरसमज नको करून घेऊस, नवरा तोच आहे. माझ्यापुरतं मी स्टेटस बदललं आहे. आता मी अर्धांगिनी नाही न वामांगीही नाही. संसारात राहूनही अलिप्त झाले बघ. गरज असेल तेव्हा आम्ही एकमेकांना जमेल तेवढी मदत करत असतो, पण एकमेकांवर अवलंबून नाही, उत्तरदायी नाही. आम्ही एकमेकांना मोकळं केलं आहे. म्हणजे एका वेगळ्या प्रकारे तुम्ही वानप्रस्थाश्रम एन्जॉय करताय, ती हसत हसत म्हणाली. अगदी बरोबर. अगं पंधरा वर्षांपूर्वी माझ्या स्टोरीत नवऱ्याची, मुलाची, सुनेची, नातवंडांची स्टोरी इतकी मिसळली होती की ती फक्त माझी स्टोरी नसायची. आता मात्र तसं नाही आहे. माझी स्टोरी ही फक्त माझी स्टोरी आहे. या जन्मावर, या जगण्यावर शतदा प्रेम करावे असं पाडगावकरांनी म्हटलं आहे. पण असं प्रेम करण्यासाठी आपल्याला नोकरी व्यवसाय करताना, संसाराचा गाडा ओढताना वेळ कुठे मिळतो सांग. आणि म्हणूनच आपल्यासारख्यांच्या आयुष्यात वानप्रस्थाश्रम महत्त्वाचा टप्पा ठरतो. सहजीवनातलं प्रेम, आदर, मैत्री आणि सहवासाची गरज उतारवयातही असते, पण सहजीवनाच्या बरोबरीने स्वजीवनही असतंच की. आणि म्हणूनच स्वजीवनाचा आनंद घेण्यासाठी मी स्वतःला बंधनातून मोकळं केलंय. प्रधान साहेबांचं काय मत आहे? तिनं उत्सुकतेनं विचारलं. तुला काय वाटतं? तूच कल्पना करून सांग. प्रधानाजींच्या प्रश्नाने ती भांबावली. तिचा चेहरा पाहून त्या खळखळून हसल्या आणि म्हणाल्या, अगं माझा नवरा जगावेगळा आहे. त्याचं म्हणणं असं आहे की आपला संसार कसा असावा, आपलं नातं कसं असावं ह्याचा विचार समाजाच्या अदृश्य दडपणाखाली बरीचशी जोडपी ठरवत असतात. संसारातील गोडी टिकवायची असेल तर प्रत्येक जोडप्यानं दर दहा वर्षांनी किमान सहा महिन्यांसाठी वेगळं राहायला हवं. माझ्या नवऱ्याची अशी मतं असल्यामुळे मला निर्णय घेणं खूपच सोपं गेलं. लिव्ह इन रिलेशनशिप ही कल्पना त्याला बेहद आवडली. खरं सांगू, बंधन नसल्यामुळे आता आम्ही एकमेकांना उलट जास्तच समजून घेतो.
तिचा चेहरा गंभीर झालेला पाहून आजींनी तिला जवळ घेतलं. तिच्या चेहऱ्यावरून मायेने हात फिरवत त्या म्हणाल्या, नको काळजी करू एवढी. उद्या रात्रीपर्यंत इतकी धमाल कर की घरी जाताना एकदम फ्रेश वाटलं पाहिजे. अधूनमधून इथे येत जा. वर्षातून एक दोनदा दहा पंधरा दिवसांची सोलो ट्रिप कर. बघ तुझ्यात कसा आमूलाग्र बदल होतो की नाही. शेवटी एकच कानमंत्र देते, जी गोष्ट सहज प्राप्य असते तिची किंमत नसते.